महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीच्या नंतर मनसे प्रमुख raj thackeray यांनी पहिल्यांदाच आपल्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना आज वरळीतल्या NSCI dome या ठिकाणी संबोधित केलेला आहे. अतिशय मार्मिकपणे त्यांनी सद्य राजकीय परिस्थिती जी आहे ही त्यांच्या नेहमीच्या शैलीत त्यांनी बोलून दाखवली आणि अर्थात जमलेल्या इथल्या सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी यांनी raj thackeray यांच्या भाषणातून काय मतितार्थ घेतलेला आहे थेट त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. वेगवेगळ्या विभागातून हे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी आज या ठिकाणी जमलेले होते. विधानसभा निवडणुकीत स्वबळाचा नारा दिल्यानंतर या ठिकाणी संघर्ष करून एकट्या च्या या दमावरती, जोरावरती ती निवडणूक लढलेले होते. अर्थात अपयश जरी आलेलं असलं तरी आज राज ठाकरेंनी जे भाषण केलं त्याच्यानंतर एक नवं चैतन्य या सर्व कार्यकर्त्यांच्या चेहऱ्यावरती आपल्याला पाहायला मिळते. सुरुवात करूयात, तुम्ही कुठून आलेला आहात आणि काय म्हणाल आजचं भाषण ऐकल्यानंतर तुम्हाला काय वाटतं?
नमस्कार, मी चांदिवली विभागातून आलेलो आहे. आजचं भाषण ऐकून असं वाटतं की अक्रूट नव्हे तर आज नारळ फोडलेला आहे साहेबांनी. त्यामुळे नवीन चैतन्य आणि नवीन ऊर्जा घेऊन प्रत्येक कार्यकर्ता प्रत्येक कार्यकर्त्याच्या आणि मनसैनिकाच्या घरात घरात जाऊन म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेनाने आजपर्यंत काय केलं मराठी भाषेसाठी किंवा म्हणजे प्रत्येक नागरिकाला जी सुरक्षितता जी दिलेली आहे ती मला वाटतं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने दिलेली आहे. आणि आजची ऊर्जा ही नवीन ऊर्जा समजून पुढे पुढे म्हणजे कामगिरीला लागण्याची आज ही आदेशच होता जणू साहेबांचा.
तुम्ही कुठून आलेलात?
मी वरळीवरून आलो आहे आणि आजच्या भाषणामध्ये राजसाहेबांनी जो एक मुद्दा सांगितला की मतदान झालेलं आहे मनसेला, पण ते मनसेपर्यंत पोहोचलेलं नाहीये, तो एक महत्वाचा मुद्दा होता. आणि तो मुद्दा आम्ही अशा प्रकारे घेतलाय की आता आम्ही बोले खऱ्या अर्थाने लोकांपर्यंत पोहोचणार आहोत आणि लोकांना सांगणार की तुमचं मत झालेलं आहे, की जे काही कार्यकर्ते वगैरे आहेत जे नाराज झाले त्यांना असं वाटतं की मनसेला खरंच मतं पडली नाहीत, मग त्यांना आम्ही या गोष्टी पटवून दिल्या, खरं मनसेला मतं पडलेत पण मनसेपर्यंत पोहोचलेली नाहीयेत.
महाविकास आघाडीचा जो पराभव झाला त्यांनी सुद्धा EVM आणि या सगळ्या गोष्टींवर खापर फोडलं, थोडासा त्यातच सूर मिसळलेला वाटतो राजसाहेबांचं.
बघा, ईव्हीएमच्या संदर्भात सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी मागे सुद्धा खूप मोठी भूमिका घेतली होती. पूर्ण भारतामधल्या सर्व विरोधी पक्षाच्या लोकांना एकत्र करून ईव्हीएम संदर्भाचा त्यांनी आवाज उठवला होता. पण त्यावेळेला ही जी आता बोंब मारतात ही लोक कोणी राजसाहेबांच्या बरोबर नव्हते. आत्ताचा जो विषय आहे की बाबा राजसाहेबांची जी भूमिका बदलते असं जे लोक म्हणतात त्याला एक सडेतोड उत्तर राजसाहेबांनी दिलेले आहे. आणि आम्हा सर्व मनसैनिकांना एक समजलेलं आहे की बाबा नेमकं समोरच्या व्यक्तीबरोबर आता कुठल्या पद्धतीने बोलायचे, कारण ईव्हीएम तर झालेलाच आहे, मतांचा घोळ झालेलाच आहे, मतं कुठं गेली कुठे नाही तो विषय झालेलाच आहे. परंतु परत नवीन ऊर्जेनुसार महाराष्ट्राची सेवा करण्यासाठी आणि मराठी माणसाची सेवा करण्यासाठी आम्ही सर्वजण उतरणार आहोत.
परंतु आज सर्वाधिक निशाण्यावरती राज ठाकरेंच्या मला वाटतं पुन्हा एकदा सत्ताधारी पक्ष होता, भाजप होता, त्यामुळे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी सुद्धा स्वबळाचाच नारा राज ठाकरेंनी दिला असं मानायचं.
नक्कीच सन्माननीय राजसाहेबांनी स्वबळाचा नारा दिलेलाच आहे, पण लोकांनीही लक्षात केलं आहे की सन्माननीय राजसाहेबांनी केलेलं कार्य कुठे वाया गेलेलं नाही. जे केलेलं मतदानाच्या स्वरूपात त्यांनी दिलेलं नाही, पण येणाऱ्या निवडणुकीमध्ये नक्कीच आम्हाला यश मिळेल याची आम्हाला ग्वाही आहे.
काय वाटतं, येणाऱ्या काळात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये कोणाशी युती करणं गरजेचं आहे? कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांना काय वाटतं की पुन्हा एकदा स्वबळाची ताकद आजमावणं गरजेचं आहे?
खरं तर सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी आज संपूर्ण महाराष्ट्रातल्या सर्व पदाधिकाऱ्यांना क्लिअरिटी दिलेली आहे की आपण आपल्या कामांवर विश्वास ठेवला पाहिजे आणि महाराष्ट्राच्या आणि मराठी माणसाच्या हितासाठी आपली जी भूमिका आहे, जी राजसाहेबांनी अनेक वर्षांपासून निभावलेली आहे, तशीच भूमिका आपण कायमस्वरूपी पुढे घेऊन गेलं पाहिजे. आज सर्वच पक्षांनी भूमिका बदललेल्या आहेत हे राजसाहेबांनी सर्व उघडपणे संपूर्ण महाराष्ट्राला बोलून दाखवलं आणि आपण जी कामं केलेली आहेत, अनेक विषय आपण मुद्दे, टोलचा विषय असेल, मराठी भाषेचा विषय असेल, सर्व मराठी मुलांना रोजगाराचा विषय असेल, जो जो मुद्दा राजसाहेबांनी हातात घेतला तो महाराष्ट्र सैनिकांनी पूर्ण केलेला आहे, राजसाहेबांनी पूर्ण केलेला आहे. तरी सुद्धा आपल्याला कुठेतरी भूमिका बदलतो असंच आपल्याला बोलून दाखवलं जातं, परंतु आपण भूमिका बदलत नाही. जे सत्ताधारी आहेत, जे सत्तेवर बसलेले आहेत, त्यांनीच अनेकदा भूमिका बदललेल्या आहेत आणि जे कोणी आरोपी आहेत त्यांना मंत्रिमंडळात बसवलेलं आहे. आज त्या ठिकाणी महाराष्ट्र समजून जाईल की राजसाहेबांचे जे महाराष्ट्र सैनिक आहेत, राजसाहेबांचा जो पक्ष आहे महाराष्ट्र हितासाठी किती गरजेचा आहे आणि येणाऱ्या महानगरपालिकांसाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना हाच पक्ष योग्य असेल हे महाराष्ट्रातील आणि मुंबईतील सर्व नागरिक जाणून गेलेले आहेत.
आपण काय बोध घेतलात? कारण या ठिकाणी आता raj thackeray जसं म्हणतात, प्रत्येकाने राजकारणात आपल्या सोयीनुसार भूमिका बदललेली आहे, परंतु टार्गेट नेहमी राज ठाकरेंवरतीच केलं जातं.
निश्चितच आज आपण पाहिलं असेल की माननीय राजसाहेबांनी जे काही आतापर्यंतची पक्षावर असणारी जी काही टीका होती त्याला अगदी मुद्देसूद उत्तरं दिलेली आहेत. त्यांनी अनेक दाखले या ठिकाणी दिले की ते बोलून त्यांनी दाखवलं की ह्या सगळ्यांनी देखील भूमिका बदलली होती, परंतु आजकाल फक्त टीका करायची म्हटली तर फक्त ती राजसाहेबांवरती केली तर त्यांनी भूमिका बदलली असं सांगत सांगत लोकांनी आपल्या भूमिकेतून त्यांना बाहेर नेलेलं आहे. परंतु त्यांनी जी उत्तरं दिलेली आहेत त्यातून एवढं स्पष्ट झालेलं आहे की इतरही पक्ष आपापली भूमिका बदलत असतात, त्याच्याही पेक्षा ताठर भूमिका राजसाहेबांची होती. पण त्याने अगदी एका शब्दात सांगायचं तर त्यांनी आज भूमिका बदलली ह्या अपप्रचाराचा भांडाफोड केलेला आहे. लोकांपर्यंत त्यांची ही जर का भूमिका गेली तर जनसामान्यांना कळून येईल की राजसाहेबांची भूमिका ही राजकीय परिस्थिती पाहून दरवेळेला असते आणि त्यांनी योग्य वेळेला घेतलेली भूमिका ही योग्य होती. ठीक आहे, अर्थात जे सहकारी म्हणाले की आम्हाला मतं मिळाली, लोकांचा विश्वास आमच्यावरती होता, परंतु मतातून आलेला विश्वास होता तो फक्त निवडणुकीतून दिसला नाही, पण भविष्यात तो निश्चितपणानं ज्या निवडणुका येतात त्यातून तो लोकांपर्यंत निश्चित जाईल हा विश्वासही त्यांनी आज कार्यकर्त्यांनी दिलेला आहे.
याचाच अर्थ असा काढायचा की येणाऱ्या निवडणुकांमध्ये पुन्हा एकदा एक नवीन राजकीय समीकरण जन्माला येऊ शकतं आणि त्यासाठी आमचेही ऑप्शन्स खुले आहेत. कारण शिवसेना असेल, काँग्रेस असेल, भाजप असेल, प्रत्येकाने एकमेकांशी हात मिळवणी केलेली होती. मग raj thackeray हे का करू शकत नाहीत असा एक प्रश्न या निमित्तानं आज raj thackeray विचारू पाहतायत का?
नक्कीच, कारण महाराष्ट्र निर्माण सेना सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी कधीही आपल्या ह्याच्याशी महाराष्ट्रासाठी आणि मराठी माणसासाठी कोणत्याही प्रकारची तडजोड केलेली नाही. कारण राजसाहेबांचा जो उद्देश आहे, महाराष्ट्र निर्माण सेनेचा जो उद्देश आहे तो मराठी माणूस आणि महाराष्ट्रातील जे हिंदू जनसंख्या आहे त्याच्यासाठी राजसाहेब नेहमी लढत असतात. आणि आपण बघताय की महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र सैनिक आणि महाराष्ट्र निर्माण सेनेचे पदाधिकारी हेच रस्त्यावर उतरून काम करत असतात. फक्त इलेक्शन आले की आपली भूमिका बदलणं हे महाराष्ट्र निर्माण सेनेचं काम नाही. आणि नक्कीच येणाऱ्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रासाठी महाराष्ट्र निर्माण सेना आणि raj thackeray हा एकमेव पर्याय असेल असं आम्ही महाराष्ट्र सैनिक काम करू. नक्कीच, धन्यवाद.
तर आपण पाहतोय या ठिकाणी ह्या मेळाव्यानंतर कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, हे आता चर्चा करताना दिसत आहेत, मंथन करताना दिसत आहेत. परंतु ज्या पद्धतीनं आज राज ठाकरेंनी आपल्या भाषणांमध्ये वेगवेगळे मुद्दे मांडलेले आहे आणि सर्वाधिक भर जो आहे हा त्यांच्यावरती होणाऱ्या आरोपांना उत्तर देण्यामध्ये त्यांनी जास्त भर दिलेला आहे. जी भूमिका raj thackeray बदलतात, यापूर्वी पक्षांनी कशा पद्धतीनं भूमिका बदललेल्या आहेत आणि त्यांच्यावरती कधी टीका केली जात नाही, हे अधोरेखित करण्यामध्ये कुठेतरी जास्त स्वारस्य raj thackeray यांच्या भाषणात होतं. आणि त्यामुळे येणाऱ्या काळात जर अशाच पद्धतीनं एक नवीन राजकीय भूमिका बदलून राज ठाकरेंनी स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये काही निर्णय घेतले तर वावगं वाटायला नको, असा एक गर्भित इशारा raj thackeray यांनी आपल्या आजच्या या मेळाव्यातनं दिलाय का, हा येणारा काळच सांगेल. कॅमेरा पर्सन सिद्धेश सोबत मी ऋत्विक भालेकर, Mumbai Tak.